काय करते? हा, काय करते आज? हसाय काय झालं? काय करते तू? कुठं चालल्या? इकडं इकडं.
इथं
कुठला मेकअप आहे? मारू नको मुंगीला.
परत
कुठला मेकअप?
आतला आतला आतला
कसला आतला?
आतला यो.
तोंड बघू, व्यवस्थित दाखव मला. कुणी सांगितलं तुला मेकअप कराय?
अरे भूत आलेलं भूत.
भूत करायचं आहे तुझं?
हा.
भूतच आहेस तू खरोखर. तुला करायची गरज नाही. भूत आहे की नाही?
हा.
भूतच आहेस आहे की नाही तू? कशानं कशानं मेकअप केलास बघू.
हे ना.
आणि
आणि हे ना.
ती काय?
नेबे.
नेलपेंट नाही, ती सिंदूर पेन्सिल आहे.
इथं.
कुठं गावली तुला? हां,
तिथे जाऊ.
तिथं गावली. हां, ती काय
आणि सी.
काय ती?
ताटाला दे. ताटाला दे. हा.
काही खरं नाही तुझं, अवघड आहे तुझ्या हातात तिने. भूत बनायसाठी तू मेकअप केलाय.
अरे अरे इथं काय लागलंय तुला?
काय लागलंय? तूच लावलंयस ती.
काय?
काय झालं
दाबोली दिलं मी.
का? अख्ख्या तोंडाला लावलंस तेव्हा घाबरली नाहीस.
तापते तापते बघ मी.
त्याला टाकून टाक.
काप त्याला चाकून.
अरे इथंच नाही ना.
हम्म?
तर
जा तोंड धुवून ये.
थांब.
बास कर.
आता तुला टाकली बस, मी बिली ना बस. आता तुला टोपण लावते. आता घे घे. मला ही मला लावतो तोय नाही तर पत्ता मी.
हा, त्यानं लावलं होय तुला?
हा, अरे मामा, माझ्या तुला इथंच लावलं त्यानं.
हा. होय.
हा, त्याला मार.
तू मार की.
ही तमन पाहिलं माझी.
अन तू मारलं, तू लावलंस, आता तुला काय करायचं? तुला देऊ का फटका?
त्याला दे तम त्याला.
थांब थांब, तुला देते. इकडे ये तू. ये तू.
त्याला दे.
तू इकडे ये तू. तू ये इकडं, ये ये इकडं. दे इकडं ते. तो कंगवा दे इकडं. तुला कसं फटका देते बघ.
हे मम्मा, मला मम्मा मम्मा, मला तू नाही ठेवत.
हम्म?
मला भूत आलायचे भूत.
हम्म. भूताचा मेकअप असा असतो काय?
हा.
हम्म. कोणी सांगितलं तुला?
अरे त्या भूतनं
हम्म. हं, काय म्हणला?
मेतत ये मेतदू आणि ते तिथं घालून ये.
होय, टी शर्ट घालून ये.
हा, बू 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 लावून ये.
हां.
आणि परत ये म्हणलं.
पळत ये म्हणला तुझा.
हा, आवरून.
हां. आवरून पळत ये.
हा.
भूत म्हणलं.
हा, परत
हां. हम्म.
परत तो परत तो दाताची म्हणलं.
काय काय म्हणला?
तो दाताची परत म्हणलं.
तोंड साफ कर म्हणला.
हा, त्याला मारू त्याला.
हां, तो तो भूत पण घाबरला असेल आहे का नाही तुला?
हा, लय दाखवला.
लय घाबरला असेल. तुझा अवतार बघूनच घाबरला असेल तो.
थांबली.
तुझा अवतार बघूनच घाबरला.
अरे बाय बाय बाय.
अगं बाय बाय बाय.
आवतात आवतात.
लय घाबरला होता है की नाही? लय घाबरला होता ना?
आता चिटणी मार खायची.
अवतार बघून घाबरला होता.
तुझ्या तुला आता माझ्या बघ.
ये चिनूकडे ये. चिनू चिनू, तू त्याला घाबरव. घाबरव की त्याला. घाबरलाच रे.
घाबरला. काय खरं नाही त्याचं आता. ये ये.
आ, तिथे गेला तो.
कुठे गेला तो?
आता त्याला बघते.
हा, बघ त्याला. इकडे ये, बाय करून जा. बाय कर, बाय.
मग नाही, मला मेकअप करायचं.
तू मेकअप करत बस, बाय कर मला.
आता इथे या.
चावल तो, चावल चावल, गप. किडा आहे तो, किडा.
होय.
बाय करा मला. Bye bye.
Bye bye.
Flying किशी द्या. डन करा.
डन.
अवतार एकदा दाखव, तुझं तोंड दाखव.
अरे मम्मी, मम्मी, मम्मी.